शेवाळवाडी गावच्या माजी सरपंच प्रतिमा शेवाळे यांच्या वाढदिवसानिमित्त समर्थ युवा फाउंडेशनच्या माध्यमातून शेवाळवाडी मनपा शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचे उद्घाटन शेवाळवाडी मनपा शाळेच्या प्राचार्या सुरेखा फडतरे, गावच्या माजी सरपंच प्रतिमा शेवाळे, ज्येष्ठ नागरिक भीमराव ढोरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या शिबिराचे आयोजन भाजप पुणे जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे यांच्या वतीने करण्यात आले. शेवाळवाडी मनपा शाळेतील सर्व मुलामुलींसाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये डोळ्याची तपासणी, दाताची तपासणी, रक्तगट तपासणी करण्यात आल्या. यावेळी शेवाळवाडी मनपा शाळेच्या मुख्याध्यापिका सुरेखा फडतरे, उपशिक्षिका अनिता जाधव, शिवांगी जाधव, सुरेखा यादव, विद्या चौरे, राणी कापरे, स्वाती कोलते आदी उपस्थित होते.
आणि या राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील आणि राजेशजी पांडे यांच्या समर्थ फाउंडेशनतर्फे मनपा शाळा शेवाळवाडी या ठिकाणी आपण आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष राहुलजी शेवाळे यांनी या शिबिराचे आयोजन केलेले आहे. यामध्ये शाळेतल्या विद्यार्थ्यांची आपण रक्तगट तपासणी, डोळ्यांची तपासणी, त्याचबरोबर दातांची तपासणी या ठिकाणी करण्यात आहे. शाळेच्या लेडीज शिक्षकांचे मेमोग्राफी या ठिकाणी आपण करण्याचे आयोजित केलेले आहे. आणि मी समर्थ फाउंडेशनच्या सर्व टीमचे या ठिकाणी मनापासून आभार मानते, कारण नवरात्रीमध्ये आपण 5 ते 6 दिवस हाच उपक्रम आरोग्य शिबिराचा राबवला होता. त्यांचे मोलाचे सहकार्य नेहमीच आम्हाला या ठिकाणी मिळालेले आहे, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानते.
यावेळी राहुल शेवाळे म्हणाले की प्रभाग क्रमांक 15 मधील शेवाळवाडी, मांजरी, 17.5 नळी आणि केशवनगर भागातील सर्व मनपा शाळेतील मुलांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे.
शेवाळेवाडी गावच्या माजी सरपंच प्रतिमाताई शेवाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज शेवाळवाडीतील मनपा शाळेमध्ये समर्थ युवा फाउंडेशन या फाउंडेशनच्या माध्यमातून या शालेय विद्यार्थ्यांची संपूर्ण मोफत आरोग्य तपासणी या ठिकाणी होते. मी समर्थ युवा फाउंडेशनच्या जे प्रमुख आहेत आपले या राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, त्याचप्रमाणे सन्मान्य राजेशजी पांडे यांच्या संकल्पनेतनं हा उपक्रम या ठिकाणी होतोय. या दोन्ही मान्यवरांना मनपूर्वक मी धन्यवाद देतो. आपल्याला कल्पना आहे की मधल्या काळामध्ये माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा कार्यक्रम सलग 8 ते 10 दिवस या परिसरातील नागरिकांसाठी आयोजित केला होता आणि जवळजवळ 1,500 ते 2,000 सर्वसामान्य कुटुंबातील नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. या योजना सर्वसामान्य लोकांना या आरोग्य तपासण्या तसं पाहिलं तर परवडत नाहीत. ज्यावेळेस आपण एखाद्या हॉस्पिटलमध्ये या आरोग्य तपासण्या करायला जातो त्याला 8 ते 10 हजार रुपये खर्च येतो. आज डोळ्यांची तपासणी असेल, दातांची तपासणी असेल, ब्लड ग्रुप असेल किंवा महिलांची कॅन्सर तपासणी असेल, मोफत चष्मे वाटप असतील, रक्तातील सर्व घटकांच्या तपासण्या या ठिकाणी मोफत केल्या जातात. आज शाळेतील मुलांचे सुद्धा आपण या ठिकाणी या तपासण्या करतोय. मी निश्चित आज आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, जिल्हा परिषदेतील सर्व विद्यार्थी, सर्व पालक यांच्या वतीनं आदरणीय समर्थ युवा फाउंडेशनचे प्रमुख चंद्रकांतदादा पाटील आणि राजेशजी पांडे यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे प्रतिमाताई शेवाळे यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम होतोय, त्यांनाही मी या ठिकाणी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
यावेळी शेवाळवाडीतील तेजस कलाल, सिद्धार्थ शेवाळे, कैलास जयस्वाल, बाळासाहेब भंडारी, महेश शेवाळे, दिगंबर शेवाळे, मुरलीधर पवार, गणेश भंडारी, विश्वंभर काशीद, संभाजी शेवाळे, दत्तात्रय खवले आदी मान्यवर उपस्थित होते.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे 9096757544, Ganesh Dhabekar 7775897073.